जगभरात असे अनेक निरनिराळे प्राणी आहेत. यापैकी काही असे प्राणी आहेत ज्यांच्याविषयी अनेकांना माहिती नाही. क्वचितच असे दुर्मिळ प्राणी पाहायला मिळतात. सोशल मीडियावर बऱ्याचदा अशा दुर्मिळ प्राण्यांचे फोटो, व्हिडिओ समोर येतात. असाच एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एका व्यक्तीच्या पाठीवर एक प्राणी लटकलेला दिसतोय. त्याचा आवाज ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. व्यक्तीच्या अंगावर लटकलेला हा अजब गजब प्राणी पाहून अनेकांना प्रश्न पडलाय की हा नेमका कोणता प्राणी आहे. video viral होताच सोशल मीडियावर एकच खळबळ पाहायला मिळाली. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती उभा आहे आणि त्याच्या खांद्यावर एक प्राणी. त्याचे डोळे मोठे असून तो ओरडतोय. त्याचा आवाज ऐकून अंगावर काटा येईल. तो व्यक्तीला चिकटून मोठ्याने विचित्र आवाज काढतोय. At the rate amazing nature नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. पंचेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ इंटरनेटवर तुफान viral होतोय. व्हिडिओ पाहून अनेकांनी हा प्राणी नेमका कोणता आहे असं विचारलंय. व्हिडिओवर कमेंट करत लोकांनी कोणता प्राणी आहे याविषयी गेस केल्याचं दिसतंय. वेगवेगळ्या प्राण्यांची नावं गेस करत लोकांनी कमेंट केल्यात.